लोकसभा निवडणुकांच्या निकालात देशात इंडिया आघाडी तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सरशी झाली आणि विरोधकांचा उत्साह वाढला. महायुती धास्तावली. पण यातून सावरत महायुती सरकारनं लोकोपयोगी योजनांची अंमलबजावणी करत मतांची पेरणी सुरू केल्याची चर्चा आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात आताच्या क्षणाला निवडणुका झाल्या तर कोण जिंकणार याबाबतचा एक सर्वे समोर आला आहे. सध्याच्या राजकीय परिस्थितीत राज्यात कुणाचा विजय होऊ शकतो याबाबत ओपिनियन पोलमधून वर्तवण्यात आलेल्या अंदाजामुळे अनेकांच्या भुवया उंचावू शकतात अशी आकडेवारी समोर आली आहे. टाइम्स now आणि मॅट्रिज यांनी केलेल्या या सर्वेमधून महाराष्ट्रात आज विधानसभेची निवडणूक झाली तर कुणाची सत्ता येऊ शकते याबाबत धक्कादायक अंदाज वर्तवण्यात आलाय. या ओपिनियन पोलमधील आकडेवारीनुसार राज्यात आज निवडणुका झाल्यास भाजप पुन्हा एकदा मोठा पक्ष ठरण्याची शक्यता असून भाजपला 95 ते 105 जागा मिळू शकतात, तर शिवसेना शिंदे गटाला 19 ते 24 जागा मिळू शकतात. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला 7 ते 12 जागांवर समाधान मानावं लागू शकतं. अशा प्रकारे महायुतीला आजच्या घडीला निवडणूक झाल्यास 121 ते 141 जागा मिळू शकतात. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला 42 ते 47 जागा मिळतील असा अंदाज या सर्वेमधून वर्तवण्यात आलाय. तर शिवसेना ठाकरे गटाला 26 ते 31 आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाला 23 ते 28 जागा मिळू शकतात. अशा प्रकारे सद्यस्थितीत महाविकास आघाडीला 91 ते 106 जागा मिळू शकतात. याशिवाय अपक्ष आणि इतर पक्षांच्या खात्यामध्ये 11 ते 16 जागा जातील अशी शक्यता या सर्वेमधून वर्तवण्यात आली आहे. दरम्यान महाराष्ट्रातील 40 ते 42 जागांवर अत्यंत चुरशीची लढत होणार असल्याचंही या सर्वेमध्ये म्हटलंय. आता मतांच्या टक्केवारीबाबत या सर्वेमधून वर्तवण्यात आलेल्या अंदाजानुसार भाजपला 25.8, शिवसेना शिंदे गटाला 14.2, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला 5.2% मतं मिळू शकतात, तर काँग्रेसला 18.6, शिवसेना ठाकरे गटाला 17.6 आणि sharad pawar गटाला 6.2% मतं मिळतील अशी शक्यता या सर्वेमधून वर्तवण्यात आली आहे. याशिवाय अपक्ष आणि इतरांच्या खात्यात 12.4% जातील असा अंदाजही या सर्वेमधून वर्तवण्यात आलाय. आता हा अंदाज कितपत खरा ठरतो ते येत्या काळात स्पष्ट होईलच. तुम्हाला या सर्वेबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.